नमस्कार, मी जाधव सौरभ संतोष, कर्मवीर काकासाहेब वाघ कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय पिंपळगाव बसवंत या महाविद्यालयाचा विद्यार्थी तथा NSSचा एक स्वयंसेवक. विद्यार्थी मित्रांनो, सध्या कोरोनासारखा महाभयंकर आजार आपल्या देशाच्या नव्हे घराच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ह्या रोगाविषयी आपल्या देशातील पोलीस प्रशासन असेल, आरोग्य कर्मचारी असेल, सफाई कामगार आहे, मोठ्या उत्स्फूर्ततेने या रोगाशी लढत आहे, झुंज देत आहे आणि ह्या रोगाला हरवण्याचा प्रयत्न करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा घराबाहेर पडणं हे तितकंसं आणि फारसं चुकीचं आहे. जीवनावश्यक वस्तू म्हणण्यापेक्षा आपलं जीवनच फार आवश्यक आहे. खोकताना, थुंकताना, शिंकताना एक नव्हे हजार वेळा विचार करणं गरजेचं आहे. बाहेरून आल्यानंतर आपले हात सॅनिटायझरने स्वच्छ धुणं गरजेचं आहे. सर्दी, ताप, खोकला अशी लक्षणं असल्यास तात्काळ वैद्यकीय संपर्कामध्ये येणं गरजेचं आहे किंवा कुठून बाहेरून प्रवास घडला असेल तर आपली ही खबरदारी तात्काळ आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना देणं गरजेचं आहे. तसेच या परिस्थितीमध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर यांसारख्या सोशल मीडियाच्या अकाउंट्सद्वारे चुकीची माहिती पसरू नये अथवा चुकीची माहिती पुढे फॉरवर्ड करू नये, जेणेकरून लोकांमध्ये खळबळ व्यक्त होणार नाही व पोलीस प्रशासनाचं लक्ष हे विचलित होणार नाही. आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टांना योग्य सल्ल्याची जोड द्या. निश्चितच एक दिवस कोरोना हरेल आणि आपला देश मात्र जिंकेल. धन्यवाद.